नमस्कार. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्व एकत्र जमलो आहोत. भारतरत्न महानायक युगपुरुष परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडी या ठिकाणी जमलो आहोत आणि हा जयंतीचा कार्यक्रम खूपच उत्साहात असा साजरा करत आहोत. या जयंतीच्या निमित्त आपल्या शाळेचा पूर्ण स्टाफ, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि गावातील महिला भगिनी, त्याचबरोबर सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त खूप सारं मार्गदर्शन आपल्याला वाघमारे सरांनी केलं आहे. तर त्यांच्या त्यांच्या कार्याची थोरवी, त्यांचं कार्य हे एका गीतातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर मला ते गीत गावंसं वाटतंय आज या क्षणाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण भारतासाठी संविधान दिलं आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण संविधान दिन साजरा करतो. तर त्या संविधानावर आधारित हे गीत आहे आणि ते मी तुमच्या पुढे म्हणून दाखवणार आहे. फक्त सर्वांना विनंती आहे की कुणीच बोलायचं नाही, ताट बसायचं आणि ऐकायचं समोर पाहून. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिस किती सोसल भीमान. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिस किती सोसल भीमान. पावाच्या तुकड्यावर काढिले दिस तरी थकला ना कामान. सातरमाची बुद्ध धर्माचं मिळालं वरदान. हरपुनी भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. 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 कुणाची मिळाली न साथ, आजवर झाला हो आघात. पुस्तकासवे काढली रात, दिव्याखाली झोपली माझी जात. रक्ताच नवत नात, पेटवली आयुष्याची वात. मायेन भरवला तो घास, शिजली नाही जरी घरात. डोळ्याचं पाणी सांगते वाणी, थोरते योगदान. हरपुनी भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. हरपुनी भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. कुणाचे दुःख कुणा कळते, भीमा विना रमा तळमळते. दुःखाच्या अग्नीमध्ये जळते, एकताच रक्त सळसळते, निभावली रमा बंधनाला, करुणी बुद्ध वंदनाला. भीमाची वाट किती पाहिली, गेले होते भीम परदेशाला. या अनुयायीन घाई घाईन करुणी मतदान, हरपुनी भान जीवाचं करुणी रान लिहिलं संविधान. हरपुनी भान जीवाचं करुणी रान लिहिलं संविधान. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिस, किती सोसल भीमान. पावाच्या तुकड्यावर काढिली दिस, तरी थकला ना कामान. साथरमाची बुद्ध धमाचं मिळालं वरदान. हरपुनी भान जीवाचं करुणी रान लिहिलं संविधान. हरपुनी भान जीवाचं करुणी रान लिहिलं संविधान. अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम.
हीच आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच आमुची प्रार्थना. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच आमुची प्रार्थना हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच आमुची प्रार्थना. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालो पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना न हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना.
अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा धावडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड या शाळेत आयोजित केलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, त्याचबरोबर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचे विविध फोटो आणि व्हिडिओज पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडी येथील संपूर्ण शिक्षक स्टाफ आणि विद्यार्थ्यांतर्फे खूप खूप आभार. Thank you so much.